संपूर्ण भारतवर्षावर 100 वर्ष इंग्रजांनी राज्य केले आणि 1947 मध्ये भारत देश स्वतंत्र झाला. या काळामध्ये संपूर्ण भारत देश पारतंत्र्यामध्ये होता. इंग्रजी राज्यामध्ये इंग्रजांनी आपल्या सोयीकरिता भारत देशामध्ये अनेक प्रकारची वेगवेगळी बांधकामे केली, ज्यामध्ये प्रामुख्याने रस्ते, इमारती व पूल यांचा समावेश असून महत्त्वपूर्ण बाब अशी की इंग्रजकालीन बांधकाम आजही भारतामध्ये अस्तित्वात असून त्याची सद्यस्थिती सुद्धा उत्तम दर्जाची दिसून येते. मेळघाट क्षेत्र हा जंगलामध्ये वसलेला व अतिदुर्गम असून मेळघाटातून जाणारे रस्ते हे घाटवळणाचे आहेत. या रस्त्याचे बांधकाम इंग्रजकालीन असून इंग्रजांनी या काळामध्ये मोठ्या कलाकृतीने आणि उत्तम दर्जाचे बांधकाम केलेले असल्यामुळे तब्बल 135 वर्षानंतर आजही हे रस्त्यावरील पूल अस्तित्वामध्ये असून मेळघाटामध्ये आजही त्याचा वापर केला जात आहे. धारणी ते अकोट आणि धारणी ते परतवाडा या मार्गावर आजही बहुतांश पूल हे इंग्रजकालीन असून मागील 10 वर्षात बांधलेल्या पुलांच्या तुलनेमध्ये इंग्रजकालीन पुलांचा दर्जा अधिक उत्तम असल्याचे दिसून येत आहे. अकोट ते धारणी मार्गावरील बेलकुंड येथील पूल तब्बल 135 वर्षांचा झालेला असून या पुलावरती इंग्रजकालीन लोखंडी कोरलेली नावे आजही लावलेली दिसून येतात. शोकांतिका अशी आहे की मेळघाटामध्ये मागील 5 वर्षापूर्वी बांधलेल्या पुलांची दयनीय अवस्था होऊन त्या पुलांवर लावलेले फलक कुठेही दिसून येत नाही, तर दुसरीकडे तब्बल 135 वर्षे जुने पूल आणि त्यावर लागलेली लोखंडी नावाचा फलक मेळघाटामध्ये होणाऱ्या भ्रष्टाचारास खुले आव्हान करताना दिसून येत आहे. अशा दर्जाचे आणखी एवढे काळ टिकणारे बांधकाम करून दाखवा असं जणू हा फलक सुचविताना दिसतो. प्राप्त माहितीनुसार जेव्हा बेलकुंड पुलाला 100 वर्ष पूर्ण झाले होते त्यावेळी इंग्रज सरकारने भारत सरकारला पत्र पाठवून सदर पूल हा कालबाह्य झाल्याची माहिती सुद्धा दिली होती. तात्पर्य असे की आज आपल्या प्रशासनाकडे 10 वर्षापूर्वीची माहिती उपलब्ध नाही, तर दुसरीकडे 75 वर्षापूर्वी देश सोडून गेलेल्या इंग्रज सरकारकडे आजही भारताची माहिती संपूर्णपणे उपलब्ध असून त्याबाबत खबरदारी ते घेताना दिसत आहे. अशीच खबरदारी जर सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतली तर आपला भारत देश सुद्धा विकसनशील म्हणून नव्हे तर विकसित देशामध्ये मोडू शकतो, हे भारतीयांनी लक्षात ठेवायला हरकत नाही.
1947 पूर्वी भारत देशावर इंग्रज शासनाचे राज्य होते. या काळामध्ये भारत देश पारतंत्र्यात होता. पण याच काळामध्ये भारत देशात जेव्हा इंग्रज आले होते तेव्हा इंग्रजांनी भारत देशामध्ये अनेक कार्य केले, ज्यामध्ये रस्त्यांचे बांधकाम, पुलांचे बांधकाम, इमारतींचे बांधकाम पण आपल्याला आजही सदर इमारती, सदर रस्ते आणि सदर पूल आपल्याला अस्तित्वात दिसून येत आहे आणि ते आजही वापरामध्ये भारत देश घेत आहे. सद्यस्थितीमध्ये आपण अकोट ते DHARNI रस्त्यावरील बेलकुंड या पुलावर उपस्थित आहोत. या पुलाचे बांधकाम जवळपास 135 वर्षापूर्वी झाले होते आणि आजही हा पूल रस्त्यावर वापरण्यायोग्य पूल आहे आणि या पुलाचे वापर सुद्धा भारत शासनाकडून चालू आहे. आणि भारत देशातील बांधकाम आणि बांधकामात संबंधित लोकांनी या पुलाचे एक उदाहरण घेऊन त्यांनी सुद्धा असे बांधकाम करायला पाहिजे, तरच भारताचे वाटचाल विकासाकडे होणार.
विदर्भ न्यूज करिता DHARNI येथून तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगलकिशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.